तुम्हा सर्वांसाठी आज एक आनंदाची बातमी आहे. तर आता तार कुंपण योजना सुरू झालेली आहे. तर यामध्ये तुम्हाला 90% अनुदान इथं मिळणार आहे. तर आताच अर्ज करा. अर्ज कुठे करायचा आहे, कागदपत्र कोणते लागतील याबद्दल आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती पाहणार आहे. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. सर्वप्रथम शेतकऱ्यांना शेतातला वन्य प्राण्यापासून संरक्षण मिळावे आणि पिकाचे नुकसान टाळावे यासाठी सरकारने तार कुंपण योजना सुरू केलेली आहे. त्याचप्रमाणे ताडपत्री योजनासुद्धा सुरू झालेली आहे. यावरती ऑनलाईन अर्ज ताडपत्रीसाठी किंवा ऑफलाईन कशा पद्धतीने करायचं आहे यावरती सुद्धा डिटेलमध्ये व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवरती अपलोड केलेला आहे. तर लगेच पहा. या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना तार कुंपणासाठी अनुदान मिळवणार आहे. तर या व्हिडिओमध्ये आपण आजच्या व्हिडिओमध्ये कोण पात्रता आहे, अर्ज प्रक्रिया, कागदपत्रे संपूर्ण याबद्दल माहिती पाहणार आहे. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर आता तार कुंपण अनुदान योजना तर ही जी आहे, ज्या ज्या शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर त्यांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर आता शेतकऱ्यांना तुमच्या शेताच्या पिकाचे जे काही त्यामध्ये सोयाबीन, कापूस, तूर, उडीद, मूग, ज्वारी, गहू, हरभरा, खरीप असो किंवा रब्बी असो, जे काही तुमच्या पिकाचे सतत इथं नुकसान होत असेल जनावरांमुळे व वन्य प्राण्यांमुळे, तर आता सरकारने तुमच्यासाठी तार कुंपण योजना इथं मोठ्या प्रमाणात राबवलेली आहे. तर इथं शेताभोवती मजबूत सुरक्षा निर्माण करणे जे की या योजनेचे मेन उद्दिष्ट आहे, पिकाचे संरक्षण करणे, शेतकऱ्यांच्या आर्थिक तोटा कमी करणे जे की या योजनेचे मेन उद्दिष्ट आहे. तर आता यासाठी पात्रता कोण राहणार आहे, तर यामध्ये महाराष्ट्रातील सर्व शेतकरी रहिवासी या योजनेसाठी पात्र आहेत. जमिनीचा सातबारा व 8 तुमच्याकडे असणे आवश्यक आहे. त्याचप्रमाणे आता शेतकऱ्यांना इथं प्राधान्य देण्यात येईल. त्यानंतर अनुदान, तर आता शासनाकडून 50 ते 60% अनुदान इथं तुम्हाला मिळणार आहे. जास्तीत जास्त मर्यादा जे काही जिल्ह्यानुसार इथं ठरवण्यात आलेली आहे. तर तुम्ही कोणत्या जिल्ह्यांमधून बिलॉंग करता व तुमच्या जिल्ह्यात ही जी योजना सुरू आहे की नाही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर ही जी योजना आहे सर्व जिल्ह्यात आता सुरू झालेली आहे. तर आता अर्ज प्रक्रिया आता तुम्ही दोन पद्धतीने करू शकता. एक म्हणजे mahadbt पोर्टलवरून, तर mahadbt पोर्टलवरून तुम्हाला तार कुंपण योजनेसाठी अर्ज आता सुरू झालेले आहेत. त्यानंतर दुसरं म्हणजे ऑफलाईन, तर तालुका कृषी अधिकाऱ्यालयामध्ये जाऊन तुम्हाला अर्ज तिथं घ्यायचा आहे. अर्जांमध्ये विचारलेली संपूर्ण माहिती तुम्हाला इथं भरायची आहे. त्यानंतर तुमचा जो काही फॉर्म आहे ते कृषी विभागाकडे सबमिट करायचा आहे. तर त्यासाठी आवश्यक कागदपत्रे यामध्ये लागणार आहे, तर ते आपण जाणून घेऊया. तर त्यामध्ये सर्वप्रथम जे की तुम्ही नोंदणी करत असाल किंवा तुम्ही फॉर्म भरत असाल ऑफलाईन किंवा ऑनलाईन, ऑनलाईन भरत असाल तर तुम्हाला फार्मर ID असणे आवश्यक आहे. फार्मर ID टाकून तुम्ही लॉग इन करून तुम्ही तुमचा फॉर्म भरू शकता. तर आवश्यक कागदपत्र त्यामध्ये आधार कार्ड, सातबारा, रहिवासी दाखला, बँकेचं पासबुक, पासपोर्ट फोटो, तर इत्यादी डॉक्युमेंट्स तुम्हाला इथं लागणार आहे. तर अशाच योजनेच्या माहितीसाठी व तुम्हाला जर तुमच्या मनामध्ये जर काही डाऊट असतील, जर तुम्हाला अधिक या योजनेचा जर लाभ मिळालाच नसेल तर तुम्ही कशा पद्धतीने या योजनेचा लाभ घेऊ शकता. तर ज्यांना कोणाला तार कुंपण योजनेसाठी अर्ज करायचा असेल तर तुम्ही mahadbt पोर्टलवरून जे काही फॉर्म भरून घ्या किंवा तुम्ही तुमच्या जवळच्या तालुका कृषी अधिकाऱ्यालयामध्ये जाऊन तुम्हाला तिथून तो फॉर्म आहे घ्यायचा आहे. ऑफलाईन फॉर्म तुम्हाला भरून तिथं द्यायचा आहे. जे काही डॉक्युमेंट्स मी इथं दाखवल्याप्रमाणे आहे, तर लगेच तो फॉर्म लवकरात लवकर तुम्ही भरून घ्या, कारण याचे जे काही ऑनलाईन अर्ज आहेत तार कुंपण योजनेचे आता सुरू झालेले आहेत. तर त्यामध्ये 80 ते 90% तर कोणत्या जिल्ह्यांमध्ये कमी टक्केवारी इथं दिलेली आहे. तर तुम्हाला यासाठी जर अर्ज करायचा असेल तर तुम्ही कृषी मार्फत अर्ज करू शकता किंवा mahadbt मार्फत, तर लगेच अर्ज करा. तर अशाच अपडेटसाठी आणि नवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.